नमस्कार, EVERYTHING IS HERE या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चित्रामध्ये दिसणारी जी वनस्पती आहे ती आयुर्वेदामधली अतिशय उपयुक्त अशी वनस्पती आहे. याला मराठीमध्ये केवाड किंवा मुरुड शेंग असं म्हटलं जातं. याच्या शेंगा जर तुम्ही पाहिल्या तर त्याला एक पीळ आलेला असतो, मुरड आलेली असते, म्हणून त्याला मुरड शेंग असं म्हटलं जातं. इंग्लिशमध्ये याला इंडियन स्क्रोटरी किंवा ईस्ट इंडियन स्क्रोटरी किंवा डिअर हॉर्न असं म्हटलं जातं. हिंदीमध्ये याला मरोडफली किंवा बेंडू असं म्हटलं जातं. तर संस्कृतमध्ये अवर्तनी किंवा अवरतपाला असं याचं नाव आहे आणि अनेक दृष्टीनं उपयुक्त अशी ही वनस्पती आहे. याच्या ज्या शेंगा असतात त्या आयुर्वेदिक दृष्टीनं अतिशय उपयुक्त अशा या शेंगा असतात. या आयुर्वेदिक स्टोअरमध्ये तुम्हाला सहज उपलब्ध होतात. आयुर्वेदिक स्टोअरमध्ये सुद्धा तुम्हाला मुरुड शेंग या नावाची वनस्पती सहज उपलब्ध होते. लहान मुलांच्या पोटांचे आजार जे असतात ते या वनस्पतीनं सहजरित्या निघून जातात. बऱ्याच लहान मुलांना पोटाचे आजार असतात आणि मुलांना सांगता पण येत नाही की काय होतंय नेमकं. तर ही जी शेंग आहे ती शेंग पोटाचं कार्य म्हणजे पोटामधले आतड्याचं जे कार्य आहे ते सुधारण्यासाठी अतिशय उत्तम असते. जर मुलांना नेहमी पोटाचा त्रास होत असेल, पोटदुखीचा त्रास होत असेल, खाल्लेलं त्याला पचत नसेल, मुरड येत असेल पोटामध्ये, सारखी त्याला डिसेंट्री लागत असेल, संडास लागत असेल, तर ही शेंग अवश्य तुमच्या घरामध्ये पाहिजे. ही आयुर्वेदिक स्टोअरमध्ये तुम्हाला सहज उपलब्ध होते. तर ही जी शेंग आहे सानेवर किंवा दगडावर थोडीशी उगळून त्याला एक चम्मच पाण्यामध्ये एक चम्मच त्याचा रस जर मुलांना पाजला, कधीही पाजा, सकाळी, संध्याकाळी, दुपारी कधीही, तर त्याच्या पोटाचं जे दुखणं आहे ते कायमस्वरूपी निघून जातं. अगदी सहा महिन्यापासून पुढच्या मुलांसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. लहान मुलं जे असतील तर वयानुसार त्याचा मात्रा जी आहे ती कमी जास्त करायची आहे. सहा महिन्यापासून ते एक वर्षापर्यंत पाव चम्मच फक्त मुलांना याचा उगळलेली शेंग पाजायची आहे. तर एक वर्षापासूनच्या मोठ्या मुलांसाठी तुम्ही पूर्ण एक चमचा पाजू शकता उगळलेला. त्याचबरोबर ही जी वनस्पती आहे ही आयुर्वेदामधली अतिशय उत्तम वनस्पती आहे. या शेंगाने मुलांच्या कानामागे आणि हाताला जी खरूज येते ती सुद्धा याने निघून जाते. तर ह्या वनस्पतीची जी शेंग आहे ती पाण्यामध्ये उगळून त्याचं पाणी तयार करायचं आहे आणि त्या पाण्याने जर तुम्ही खरूज खरूज असलेला भाग जर धुतला तर एकच वेळेस जरी धुतला तरी तुमची खरूज जी आहे ती पूर्णपणे निघून जाते आणि दुखं जी आहे ती खपल्या धरतात. अशा पद्धतीची ही अतिशय उपयुक्त अशी अँटीबॅक्टेरियल आणि आतडीचं कार्य सुधारणारी वनस्पती आहे. तर अशा पद्धतीने याचा वापर करा. लहान मुलांच्या पोटाचे आजार ज्यांनी पूर्णपणे निघून जातात. तर या वनस्पतीचा वापर तुम्ही अवश्य करा आणि अशाच नवनवीन उपायासाठी EVERYTHING IS HERE माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.